नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचे अपडेट या ठिकाणी आले. बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाचे प्रवेशपत्र आपल्याला या ठिकाणी पब्लिश झालेले आहेत. मित्रांनो, प्रवेशपत्र पब्लिश होण्याची फक्त आता एक फॉर्मॅलिटीच राहिलेली आहे, औपचारिकता राहिलेली आहे. तुम्हाला तुमचं सेंटर समजलेलं आहे, तुमचा वेळ समजलेला आहे, रिपोर्टिंग टाइम समजलेला आहे, पेपरचा वेळ समजलेला आहे आणि तुमचं सेंटर कोणत्या जिल्ह्यात कोणत्या कॉलेजवर आहे पत्ता पण समजलेला आहे. फक्त आता प्रवेशपत्र येणार म्हणजे तुमचा एक फोटो राहणार, त्या फोटोसाठी प्रवेशपत्र अवेलेबल होणार आहे. ते प्रवेशपत्र आज अकरा वाजता होतील आणि प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी अजिबात लोड घ्यायचं नाही. काल बी बऱ्याच जणांनी सर माझी लिंक पाठवा, लिंक पाठवा. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. बरोबर अकरा वाजता टेलिग्रामच्या लिंकला तुम्हाला प्रवेशपत्र ओपन करण्याची लिंक सुरू होईल. त्याच्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र लिंक अद्याप सापडलेली नाही किंवा त्यांच्याकडे आली नाही त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि प्रवेशपत्र त्या ठिकाणी अकरा वाजल्यानंतर डाउनलोड करायचे. किती वाजता? अकरा नंतर प्रवेशपत्र आपले डाउनलोड होणार आहेत, पब्लिश होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक फक्त एक पाच मिनिटं वेळ काढून व्हिडिओ पहा, खूप महत्वाची माहिती देणार आहे. बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची लेखी परीक्षा येत्या दहा ऑगस्टला एक ते दोन या वेळेमध्ये पार पडते. साठ मिनिटाचा वेळ असणार आहे. साठ मिनिटामध्ये आपल्याला नव्वद प्रश्नांना सामोरं जायचंय. प्रश्न हे इंग्लिशमध्ये तर असणारच आहे, शंभर टक्के प्रश्न इंग्लिशमध्ये आहे, त्यात काही विषय नाही. आणि बरेच विद्यार्थी काही मी पाहिलं काही व्हॉट्सअप असं ग्रुप कोण ऑनलाईन पेपर होणार, टीसीएस घेणार. No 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 no, paper फक्त बॉम्बे हायकोर्ट घेणार आहे आणि आपले पेपर हे ओ एम आर सीटवरच पेपर होणार. लक्षात ठेवा, ओ एम आर सीटवरती आपले पेपर होणार आहे. म्हणजे आपले पेपर हे पूर्णपणे ऑफलाईन पेपर होणार आहे. जशाप्रमाणे एमपीएससी आयोग असेल ऑफलाईन परीक्षा घेतल्या जातात, सेम त्याप्रमाणे टीएटी असेल किंवा एमपीएससीचा पेपर ज्याप्रमाणे होतो सेम त्याचप्रमाणे आपला बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाचा पेपर या ठिकाणी पार पाडणार आहे येत्या दहा ऑगस्ट रोजी. मित्रांनो, आपल्या हातामध्ये फक्त सात ते आठ दिवस राहिले. आता बरेच विद्यार्थ्यांचे हे पण प्रश्न व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं, खूप महत्वाची माहिती देणार आहे. परत तुम्हाला फोन करण्याची आवश्यकता लागणार नाही कोणालाच. शेवटचे फक्त आठ ते सात ते आठ दिवस बाकी मित्रांनो. प्रवेशपत्र आता काही वेळात एक तासाभरापूर्वी प्रवेशपत्र आपल्या आपल्या दिसून जातील. आणि प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी परत प्रवेशपत्र कसे डाउनलोड करावे यावर व्हिडिओ टाका, काही गरज नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी जायचं, टेलिग्रामला जॉईन करा. डॉट अकरा वाजता तुम्हाला प्रवेशपत्राची लिंक टाकी, त्याच्यावर जायचं, आपला जो नंबर आहे सी एल के आणि डेट टाकायची, लगेच प्रवेशपत्र आपण काय करायचंय डाउनलोड करून घ्यायचंय. आणि आपलं प्रवेशपत्र कुठे, आता प्रवेशपत्र म्हणजे एक औपचारिकता आहे, तुम्हाला समजलेलं तुमचा पेपर कुठे आहे, कोणत्या सेंटरला आलेला आहे, कधी पेपर आहे, वेळ काय आहे, आधी किती वेळा हजर आहे, सगळं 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 समजलेलं. ओके, त्यानंतर मित्रांनो पेपर आपले पेपरला जाताना बरेच हुशार विद्यार्थी विचार, सर पेपरला जाताना कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल का, पेपर जाताना हे लागेल का? पेपरला जाताना तुमचं ओरिजिनल प्रवेशपत्र, ओरिजिनल ओळखपत्र आणि त्याचं एक प्रत, बास, याच्यापेक्षा जास्त काही लागत नाही. हा, जर तुमच्या नावात काही बदल असेल तरच ते मॅरेज सर्टिफिकेट वगैरे, तर त्यावेळेस तुम्हाला ते लागणार, याच्यापेक्षा वेगळं काही लागत नाही. आता राहिला प्रश्न सगळ्यात महत्वाचा, मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पेपर तर आलाय, आठ दिवसावर पेपर आलाय. हा, तुम्हाला ते दाखवायचं राहिलं का कशा पद्धतीने आपल्याला तुम्ही इथे या ठिकाणी पाहू शकता.
Bombay high court, okay, हा त्यांनी काय सांगितले, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची परीक्षा ही दहा ऑगस्टला एक ते दोन या वेळामध्ये होते. Region wise at Mumbai, Thane, Pune, Kolhapur, Chhatrapati Sambhajinagar, Latur, Nanded, Ahmednagar, Jalgaon, Amravati, Yavatmal, Nagpur अशा बारा ठिकाणी ती परीक्षा पार पडते. सगळ्यात जास्त ठाणे आणि मुंबईला दोन्ही मिळून पाच साडेपाच हजार पाच हजार दोनशे काहीतरी मुलं आहेत. आता अहमदनगर, अहिल्यानगर, इथं अहिल्यानगरला सुद्धा जवळजवळ दोन हजाराच्या आसपास मुलं आहेत. विषय काय झालेला आहे, आता नाशिकचे सगळे मुलं कुठे जाणार आहेत, मुंबईला जाणार आहेत. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने असल्यामुळे मग ते काय होते, भरपूर ठिकाणी मुलं आहेत, नाही तर जिल्ह्यातले मुलांचा जर विचार केला तर कमीच आहेत, परंतु जास्त प्रमाणात मुलं आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, मित्र टेस्ट सिरीज बद्दल मी फार महत्वाची माहिती सांगणार आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, बरेच विद्यार्थी असे असतात का टेस्ट सिरीजला ते प्रवेश कधी घेतात, ते हॉल तिकीट आल्यावर घेतात, त्यांच्यासाठी पण महत्वाची सूचना देणार आहे. मित्रांनो, the reporting time is a साडे अकरा एम शार्प, शार्प साडे अकरा रिपोर्टिंग टाइम आहे तुमच्या लक्षात ठेवा. शार्प हा शब्द वापरलेला आहे बाळांनो. The candidate are direct to return remain present for screening test at their own expense. तुमच्या स्वतःच्या खर्चाने स्व खर्चाने जायचे. त्यानंतर त्यांनी पुढे काय सांगितले बघा मित्रांनो, the candidate can download their hall ticket admit card as respect of above test from the official website of Bombay High Court दोन आठ दोन म्हणजे आज आज अकरा ए एम, आज अकरा वाजल्यापासून तुम्हाला हॉल तिकीट स्क्रीनिंग टेस्टचे तुम्हाला तुमच्या साईटवरती येऊन जातील. त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करायचे आणि त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनल दिलाय, त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून तुम्हाला सगळ्या लिंक त्या ठिकाणी मिळून जातील. In case of any discrepancy found in a hall ticket admit card kindly report the same वगैरे वगैरे. काय जर प्रॉब्लेम असेल तुमचा आलं लक्षामध्ये तर by email mentor mentioning name, seat number, registration I D and attach soft copy of hall ticket admit card. Okay, जर तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर त्या मेलवरती पाठवा जर तुम्हाला काही डाऊट आला असेल तर. आणि पेपरला जाताना for the purpose of identification the candidates are required to bring their any own original photo identity proof. Original photo identity proof विषय संपला, म्हणजे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, पासपोर्ट असेल इत्यादी. In case of change of name the candidate are required to bring gazette marriage certificate. जर तुमचं काही नाव वगैरे चेंज असेल तर मॅरेज सर्टिफिकेट त्या ठिकाणी घ्यायचं. ओके, ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे आपली जी टेस्ट सिरीज बद्दल तुम्हाला एकदम महत्वाची माहिती देतोय. आता आपल्या टेस्ट सिरीजचा आज पेपर होतोय पस्तीसावा. आता एक तासाभरात एक पस्तीसावा पेपर सुरू होईल. मित्रांनो, दोन दिवसापासून टेस्ट सिरीजला थोडासा वेबसाईटला प्रॉब्लेम आहे, परंतु तोही प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एफ पी एन नावाचं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करून जर ठेवलं आणि कनेक्ट करून जर ठेवलं तर तुम्हाला पेपर सोडवता ते काय अडचण आहे ते तुम्ही करायचे. आता हारदे'ज ऑनलाईन अकॅडमीची जी टेस्ट सिरीज ही जवळजवळ दोन महिन्यापासून चालू आहे आणि आता विद्यार्थ्यांचे रात्री ते यादी पडल्यानंतर भरपूर मुलांचे मेसेज आणि कॉल आले, सर मला टेस्ट सिरीज पाहिजे, मला टेस्ट सिरीज पाहिजे, मला टेस्ट सिरीज पाहिजे. ठीक आहे, मान्य आहे. सात दिवस आठ दिवस आपल्या हातात आहे, आठ चोक बत्तीस दिवसाला आणि आठ पंचेचाळीस दिवसाला पाच पेपर सोडवले तरी आपले चाळीस पेपर सोडवून होत आहे. पण एवढे पेपर सोडवण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही पहिले तीस पेपर जरी सोडवले इंग्लिश मधले, म्हणजे आठ त्रिक चोवीस, दिवसाला तीन किंवा आठ चोक बत्तीस म्हणजे दिवसाला तीन चार तीन चार जरी पेपर सोडवले तरी तुमचे एवढ्या राहिलेल्या दिवसांमध्ये सगळे पेपर सोडून होतील. मित्रांनो, तुम्हाला टेस्ट सिरीजचा काय फायदा? मी सांगत नाही तुम्ही माझी टेस्ट सिरीज लावली म्हणजे तुमचे सिलेक्शन होईल किंवा तुम्हाला मार्क पडतील, पण एक सांगतो, जो मुलगा नापास होईल चाळीस मार्कावरती त्या मुलाला पंचेचाळीस किंवा पन्नास मध्ये न्यायची ताकद, पन्नास वाल्याला पंचावन्न मध्ये न्यायची ताकद, साठ वाल्याला पासष्ट मध्ये न्यायची ताकद, सत्तर वाल्याला पंच्याहत्तर मध्ये न्यायची ताकद या टेस्ट सिरीज मध्ये आहे. आणि हे माझ्या विद्यार्थ्यांनी पाहिलेलं पण आहे, गेल्या दोन महिन्यापासून ते टेस्ट सिरीज सोडवतात. मित्रांनो, ही सुपर फोर्टी बॅच कोणासाठी? ज्या विद्यार्थ्यांचं यादीत नाव आहे, त्या कालच्या यादीमध्ये नाव आहे सत्तावीस हजार नव्वद काहीतरी, त्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, आता डेमो बिमो पाहायचा वेळ राहिलेला नाही आपल्याकडे. डेमो पाहणार मग घेणार, डायरेक्ट सोडून द्यायचा तो विषय. डायरेक्टली काय करायचं मित्रांनो, टेस्ट सिरीजला सुरुवात करायची. पाच सात ऑगस्टला आपली टेस्ट सिरीज, नऊ ऑगस्ट किंवा सात ऑगस्टला आपली टेस्ट सिरीज आपण संपवणार आहे. ह्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय बाळांनो, कॉम्प्युटर आणि जीकेची पीडीएफ तुम्हाला मी देणार आहे. पेपरला तीन दिवस बाकी असताना पूर्ण स्पेशल कोर्ट अभ्यासक्रमावरती एक पेपर घेणार आहे ऑनलाईन तुमचा स्पेशल कोर्ट अभ्यासक्रमावर. स्पेशल मराठी आणि जीकेचा एक शंभर मार्काचा पेपर आणणार आहे, पन्नास मराठी पन्नास जीके. संपूर्ण तयारी वैयक्तिक मार्गदर्शन लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी देत असतो. त्याचबरोबर वेळेचं नियोजन करणारी ही एकमेव टेस्ट सिरीज आहे. वेळेचं एकदम प्रॉपर नियोजन या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून होतं. संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट सिरीज असणार आहे. पॅटर्ननुसार इंग्रजी भाषेचे तीस पेपर असणार आहे आणि मराठी भाषेचे दहा पेपर असणार आहे. असे सुपर फोर्टी बॅच आपण केलेली आहे. ऍक्च्युली सुपर थर्टी होती, ती सुपर फोर्टी झाली. आता ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप काहीच अभ्यास केलेला नाही, काहीच अभ्यास केला, त्यांना गणित बुद्धिमत्ता काही कळत नाही, मराठी काय, त्यांना पण पेपरला जायचंय बोलायला, मग जायचं तर काय करायचं, जाता जाता आपल्याला काही तसा बी पेपरला मार्क पडणार नाही माहिती, मग टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. टेस्ट सिरीज जाता जाता सोडवा, राहिलेल्या सत्तर दिवसात सोडवा, निदान एवढं तरी समजल का आपल्याला कसा पॅटर्न पडणार आहे, निदान एवढं तरी समजल का आपल्याला कसे प्रश्न येणार आहेत पेपरला, निदान एवढं तरी समजल. तिथं बसल्या दोन शब्द तरी ओळखीचे भेटतील. गणित इंग्लिशमध्ये आलं, बुद्धिमत्ता इंग्लिशमध्ये आल्यानंतर नक्की काय करायचं, आलं लक्षामध्ये? नक्की सपोज फणसाड अभयारण्य कुठं आहे हे आपल्याला माहिती आहे, पण इंग्लिशमध्ये नक्की त्याला काय म्हणतात, लोकेटेड ॲट म्हणतात का दुसरं काय म्हणतात, ते त्या त्या टेस्ट सिरीज मधून आपल्याला काय होणार आहे समजणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची त्यांनी खालील नंबर दिसतो nine seven double six eight five three six seven five याच्यावरती मला संपर्क करायचा आणि लगेच टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचंय. आजच घ्या. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज ऍडमिशन घ्यायचं त्यांनी फार तर आजच घ्या, लईच झालं तर उद्या. याच्यानंतर परत टेस्ट सिरीज ऍडमिशन घेऊन तुम्हाला पेपर पण सगळे सॉल्व्ह होणार नाही. त्याच्यामुळे एक नम्र विनंती असेल तुम्हाला, ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी सर्वांनी आजच टेस्ट सिरीज ऍडमिशन घ्यायचंय. त्यासाठी काय करायचंय, हा माझा नंबर दिसतोय तुम्हाला नाईन सेव्हन डबल सिक्स, त्याचा स्क्रीनशॉट काढा वाटलंच तर गुगल पेला फोन पेला जायचं, एकशे पन्नास रुपये फी पे करायची आणि एकशे पन्नास रुपये फी पे करून त्याचा मला स्क्रीनशॉट टाकायचा आणि स्क्रीनशॉट खाली आपलं नाव आणि जिल्हा टाकायचा. फोन करण्याची गरज नाही, दहा वेळा एस एम एस करण्याची गरज नाही. आणि तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर लगेच मेसेज पण करायचा नाही का सर मला टेस्ट पाहिजे, ऍडमिशन झाल्यानंतर कमीत कमी तीन ते चार तासानंतर तुम्हाला ऍडमिशन होऊ शकतं, कारण का साईटचा प्रॉब्लेम चालू आहे, साईट स्लो आहे, बऱ्याच अडचणी चालू आहे, टेक्निकल इश्यू पण चालू आहे. आलं लक्षामध्ये? दोन महिन्यामध्ये सगळे पेपर सुरळीत झाले, तेहतीस पेपर सुरळीत झाले, चौतीसाव्या पेपरपासून आम्हाला थोडीशी वेबसाईटने प्रॉब्लेम दिलेला आहे. ती वेबसाईट आज चालू होऊन जाईल, आज किंवा उद्या. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. सर्वजणांनी या ठिकाणी टेस्ट सिरीज लवकर लवकर जायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेस्ट सिरीजची सगळी माहिती दिलेली, टोटल माहिती टेस्ट सिरीजची सगळी माहिती दिलेली आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि शेवटी जाऊन पहा, सगळी माहिती तुम्हाला आहे. ओके, चालतंय. येणाऱ्या दहा ऑगस्ट रोजीच्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की संपूर्ण माहिती मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. संपूर्ण काही महत्वाचे लेक्चर असणार ते पण मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहेत. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.